महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
शहरातून तडीपार केल्यानंतर आदेशाचा भंग करणाऱ्या गुंडाला मुंढवा पोलिसांनी अटक केली आहे. विनीत छेत्री असं अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे बेचाळीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छेत्री हा सराईत असून त्याच्याविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याला पुणे शहर आणि जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले होते. तडीपार केल्यानंतर तो नातेवाईकांना भेटण्यासाठी घोरपडीतील बी टी कवडे रस्त्यावर येणार असल्याची माहिती मुंढवा पोलीस ठाण्याच्या तपास पथकाला मिळाली. त्यानंतर पोलीस पथकाने सापळा लावून छेत्रीला पकडले. ही कारवाई पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता वासनिक, पोलीस निरीक्षक बाबासाहेब निकम, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोर, पोलीस अंमलदार रुपेश तोडेकर, अक्षय धुमाळ यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.